नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दोन वाजले दुपारचे आणि दुपारी दुपारी आपण फिशिंगसाठी आलो आहे समुद्रावरती, गरवूक आलेलो. तर भावेश आहे, गंपे आहे, या दोघांनी काही थारो नाही, म्हणतात काळो झालेलो तरी चालत, पण गरवूक जाऊया दुपारीच, आज लवकरच जाऊया, बघूया काय होता काय. तर गरवायला आलोय, बघूया एवढ्या उन्हात ना काय लागत काय माहीत नाही, तरी पण टाइमपास करूया. मी टार्गेट तर सध्या सबकीवरच ठेवतो, कोकारी छोटी असेल तर ती तरी पकडेल. एवढ्या उन्हातून बेटला मोठा मासा कदाचित लागला तर लागेल, बघूया. कोकारी बिकारी छोटी असली तर ते लागेल. मरणाचा उन्हा मेल्या का तिकडं, इकडं नाही काय. आणि मेन गोष्ट, काही काही मंडळी कमेंट करते काहीतरी वेगळं दाखव मासेमारी सोडून. तर विषय काय माहिती आहे मित्रांनो, आपल्या चॅनलची जी पण मंडळी आहे, ऑडियन्स आहे आपला, तो जास्तीत जास्त फिशिंगचे व्हिडिओ बघायला येत असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फिशिंगचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो मी. ऑलमोस्ट बहुतेक क्वचित एखादी व्हिडिओ आली तर असा विषय होतो. तर कसं माहिती आहे, बाकीचे व्हिडिओ तुम्ही कम्पेअर करा फिशिंगच्या व्हिडिओशी, किती लोकं बघतात ते. कारण दुसरी एखादी व्हिडिओ टाकली ना तर तेवढी मंडळी इंटरेस्ट नाही घेत त्या व्हिडिओमध्ये, कारण आपला जो पण ऑडियन्स आहे ना तो फिशिंगच्या व्हिडिओसाठी एक्सायटेड असतो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त फिशिंगचे व्हिडिओज येतात किंवा आउटडोअर कुकिंगचे येतात. तो आमचा माणूस कड्यावर कशा चढलो, तिकडे तर काय करतोस?
इकडं समुद्र बसतंय रे रोडवर ना.
<laughs> भावेश आलो, पण गंप्याचं काय दगड कवळून होत नाहीत, गंप्या आहे भावेश आहे. तर भावेश म्हणता उन्हातून काळो पडले तरी चालत, आज दुपारीच गरवूक जाऊया. ह्याच्या अगोदर येणार होतो तरी मी थोडासा उशिरा निघालोय. तर रेग्युलर जागेला जाऊया. इकडे बघूया छोटी कोकारे बिकारे मारते काय. तिथे ना कोण नाही कोण मारत होतं, छोटं छोटे मासे होते इथं, आता गायब झाले.
पाणी मस्त आहे, शांत.
शांत समुद्र आहे, शांत. हाय टाईड आहे, हाय टू लो चालू होईल आता, पण पाणी खूप शांत आहे, एकदम शांत वाटतंय बघा. आणि क्लिअर पाणी असेल, कोकारी छोटी असेल ना तर मारेल, मजा येईल बघायला. बांगडे आहेत गंप्याकडे आणि म्हाकुल आहे आज, म्हणजे बेटला दोन ऑप्शन्स आहेत.
आज शांत पाणी आलंय.
चला रे, मी इथून पण उतरू शकतो.
आज शांत म्हणजे मोठं मासं लागेल शांत वालो.
तर इकडे आलोय, भावेश सेटअप रेडी करतोय. आता सहा आणले, ऐंशीचे आहे ना, झिरो पॉईंट ऐंशी एम एम. तर मी रॉड लावला आहे एक, गंप्याने पण लावला आणि सबकी लावली आहे. ही बघा हँडमेड सबकी आहे, हाताने बनवली घरी. तर सिंगल एक एक गळ आहेत पाच, आणि पुढे जिकप्लेट आहे मरवीची. हो गंप्या सबकी मारला ना पहिल्यांदा, सबकीचा एक्सपिरियन्स गंप्या ओढत आणायची, थोडीशी खाली बसवायची नाही. आज पाणी जास्त आहे त्याच्यामुळे खडपाला लागणार नाही लगेच, पण कोकर असली ना छोटी लगेच पकडते. खाली बसव, थोडीशी खाली बसव, वरनाच येतात तुझी पेवत. तर छोटी कोकारी सध्या कमी आहे, बरीच कमी आहे. अगोदर खूप होती पण आता नाही तेवढी, त्याच्यामुळे पकडत नाही. तर संध्याकाळ झाली तर पकडेल कदाचित काळोख पडता पडता, ते नंतर बघूच. नाही तर काय बेट फिशिंगला सुरुवात करूया. bait fishing मेन आहे टार्गेट आजचा. ही सबकी असंच मारून बघतो, ज्या छोटा कोकर लागला तर लागला. आणि गंप्याकडची सबकी वेगळी आहे, त्या दिवशी जी छोटी कोळंबी आहे त्याला लावलेली. दाखव गंप्या जरा इकडे. हे बघा खाली बेट आहे आणि लाईन लाईनीत चार कोळंबे आहेत, हे बघा मस्त.
वेट लय हलकू पडता.
तर मित्रांनो हा बघा पॉपर आहे, दुपारी पॉपर मारण्याची वेळ आली. तर मित्रांनो जोक काय झालं माहिती आहे, आता छोटा मासा आला इकडून धावत आणि त्याच्या पाठून ट्रिव्हॅली आली ना, बिग साईज, एवढ्या पाण्यात क्लिअर दिसली, मोठा पीस होता खतरनाक एकदम, म्हणजे पाच सहा किलोचा पीस असतो ना, एकदम जाईंट ट्रिव्हॅली असते ना, ती साईज होती. पॉपरवर बघूया, शांत पाणी आहे, कोकारी असली तर मारेल लगेच. मित्रांनो लूर फिशिंगच चालू आहे, दुपारी लूर फिशिंग चालू आहे. <laughs> तर संध्याकाळी करूच लूर फिशिंग, पण मारून बघतोय असंच. बेटला पण एवढ्या उन्हातून ओढणार नाही, नॉर्मल छोटा ब्लूलाईन वगैरे ओढला तर. तर पॉपर मारून बघितला थोडा वेळ, तर आता रबर मारतोय. मित्रांनो bait fishing करून बघूया. bait fishing सेटअप जरा नवीन बांधलेला वेगळंच, म्हणजे ओपन सेटअप हो बघा असो. जे शिसं बाहेरच्या बाहेर लावलंय, पळणारं शिसं आहे. बघूया विषय काय आहे काय. ट्रिव्हॅली कशा असतात माहिती आहे, छोट्या बेट खाली पडताना फॉलो करतात बेटला आणि लगेच मारायला सुरुवात करतात पडताना. हे बघा ओढलं होतं बारीक. हा बघा आजच्या दिवसातला पहिला मासा पकडला तो पण सबकीवरती. तर कोकारी होती छोटी छोटी, फॉलो करत बेटला, तर टाकलं, सबकी मारली, पकडला एकन. कोळंबीची सबकी आहे. हा एक मासा लागला बघा जिग प्लेटला, वेगळाच मासा आहे, कुठला मासा माहीत नाही, पण तो ना फॉलो काय. हा बघा गळामध्ये पूर्ण घुसला. हा बघा वेगळाच मासा आहे. कोकारी आहे छोटी साधारण, पण काय विषय माहिती आहे, पाणी एकदम क्लिअर आहे ना, त्याच्यामुळे पकडत नाही मला वाटतं. काळोख साधारण पडता पडता पकडेल, बघूया पकडलं तर. जवळच आहे, साधारण जाणते असेल तर पकडते. फिशिंग चालू आहे मिक्स. आता छोटी गरी वापरतो, बारीक कोकर बिकारी लागले की बघूया.
पिवळी आणि ही बघ.
हम्म भावेशन कोकर मारला ना मस्तपैकी, पूर्ण घरीच गेला ना अकरा नंबर भावेशाची. आणि एक पकडला ना काहीतरी ब्लुलॅन गो ब्लुलॅन गोबरो एक पकडला ना. चला हा पण या ट्राय करूया. छोटा हुक आहे हा बघा, एकदम सबकीला हुक आहे ना तेवढा हुक आहे, किती नंबर माहित नाही पण छोटा आहे एकदम. बघूया मारताय कोण छोटा गंप्या?
मारताय लय मारताय, सारखा सारखाच मारताय, पण वडीत नाही.
होय गप्प्या म्हणतात छोटा मारताय सारखा सारखा, पण वडीत नाही. आता दाखवते, वडतंय बघ सगळ्यांनी बारीक हुक लावून फक्त.
बारीक बेट पण बारीक लाव.
बेट पण बारीकच रे.
किती आला कोकराचा
होय. हम्म, हे बघा मजा बघूया आता कोकरांची.
मारता, कंटिन्यू मारता.
छोट्या छोटा बेट बघूया. का मारला ना मित्रांनो गिळत लगेच आणि लागत पण लगेच. गरी पण जाली मा. मित्रांनो मोठो पीस आलो हा, मोठो पीस येईल असत कदाचित नाईन्टी पर्सेंट येईल आहे. बिळात घुसलेली पण मोठी असत, लेपर्ड येईल असेल ही.
नरडाक लागली बघा तिथे माशाच्या.
हम्म लेपर्ड येईल, लेपर्ड येईल. ही दुसरी ईल काढलो मित्रांनो, मगाशी काढलेली ही बघा. हे कसलं पीस माझ्या वाटणीक येतात काय कळत नाही मित्रांनो. बघा कसलो काय यो. सोडून देऊया प्लायर आणून ते का. भावेशाक निळो पक्षी लागलो ब्ल्यू लाईन गोबरो. हे असलं लागतात ना मित्रांनो, म्हणून जरा डेंजर आहे सीन. घरी एक जरा बांगडो लावतो तर मासो चांगलो लागो हो. काय भावेश, ब्ल्यू लाईन गोबरो लागतात. प्लायर पाहिजे नाहीतर इल चावते खूप सुसाट. हे बघा काय करते, गोळा करते लगेच. थांब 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 रे, सोडूनच देतो वाघाक. जरा थांबशील. म्हणजे बघा सुटली. हे बघा जिवंत एकदम ती बघा. आता ती जाईल इथे चरात, चरात पाणी आहे, जा. हे बघा पाण्यात जाऊन पडली टाकून. मित्रांनो ब्लू लाईन गोबरो लागलो आहे, राहू देत जा इथं. तर मासे आज नाहीत, हाय टाईड आहे म्हणून. आणि कोकारीत अजिबात नाही छोटी. bait fishing चालू आहे आपली, पण कोण मारत नाही. मध्येच कोणतरी ओढतंय ब्लू. डॉल्फिन मित्रांनो एवढ्या जवळ आलेले ना, बाबा बाबा बाबा. डॉल्फिन बघ केवढे आलेले इथे जवळ मेले. हो बघ, बघितलं मित्रांनो किती जवळ आलेले डॉल्फिन, खतरनाक. म्हणजे तर बघायला नाही भेटलं, कॅमेरा चालू नव्हता मगाशी, खूप जवळून गेले. हम्म, गेले पण तिकडे गेले सगळे. मगाशी खूप गँग होती, आता तिकडे गेले. बघूया मित्रांनो लागलाय काहीतरी, पण असं वाटतं चर्चो आहे पेवत येतात त्याच्या ना हिसाबाने. चर्चो चर्चो हो बघा चर्चो काढले बाबा पहिलोच. आणि घरी आठ नंबर मोठाच माकूल लावलेला मरणाचा. हुक बघा, हुक कसलो झालो होतो बघा.
नुसते अडकले की सारखे
आठ नंबर घरी मोठी आहे आणि हुक बघा कसला झाला खतरनाक. तर मोठं एकदम माकूल लावलेला पूर्णच्या पूर्ण.
सगळ्या माशात रुन मासो येऊ
अखंड माकुलची कमाल, अखंड माकूल. हे बघा एवढं माकूल लावलेलं मोठं, बिग टार्गेट. असं लावलेलं दोन तीनदा डुबून.
टपवणार असा वाटता काळोखात.
भावेशाक टेन्शन आला, भावेश म्हणतात सपवणारच की काय. हा डोका पण मित्रांनो लावलेलाच मागाशी, तर आपण लावते वरणा. हा बघा असो लावलेलो माल सगळो काळो काळो. बघा इंद्रा सॉफ्ट फॉर आहे, चांगली शेड आहे एकदम.
सगळं चालू आहे. हार्ड लूर मारले, सॉफ्ट लूर मारले वेगळ्या कलरचे, जिग प्लेट तर चालूच होती मगाशपासून. मित्रांनो कोकर लागला एक जिग प्लेटला, ओ सबकीला लागला, सबकीला. तर मी सबकी पण मारतो, लूर पण मारतो आणि बेट पण मारून ठेवला आहे. मिक्स फिशिंग चालू आहे मस्त. ही साईज पाहिजे साधारण. लागली मित्रांनो. अजून एक पकडला वाटतं येताना कदाचित. हे बघ, एकीने येता येता येताना धरली आणि एक अगोदर लागली. चला बेटला कोण ओढत नाही तर नाही, अशी तरी कोकारी बघूया. संध्याकाळ झाली ना तर हे बघा शर्यत लागली आहे बोटींची. तर हे बघा तीन, हा मोठा ट्रॉलर आहे आणि एक छोटी. ही सगळी म्हाकूल पकडणारी गँग आहे. आता संध्याकाळी चालली आहे बाहेर आणि हा मोठा ट्रॉलर आहे. तर सूर्य अजून बराच वरती आहे, वाजले जास्त नसतील, पाच वाजले आताशी, तर बराच वेळ आहे अजून. तर लूर फिशिंग चालू आहे आपली. बघा डीप डायव्हरच मारत होतो याच्या उंच पाण्यात. ह्या हवेश दाखव. हो बघा ब्ल्यू लाईन गो ब्रो, माकलावर लागलोय माकलावर. भावेश तर तर त पकड तू कसलं पण. गंप्या तिकडे बसलोय तो बघा. आणि सूर्य हा बघा मस्तपैकी खाली जात चाललाय. rod fishing भरपूर केली मी आज, पण नाही काय लागला. आणि हे बघा काका गरवायला आले तिथे आता. भावेश ती छोटी वडी आपल्याक सोडतो तिकडं खाली. मित्रांनो सव्वाड झालेत आणि गंप्या लागलो मासे भरायला. दाखवतो तुम्हाला मासे किती पकडले. इकडे म्हाकूल मासेमारी चालू आहे, इकडे पण आहेत मध्ये मध्ये. तर म्हाकूल सध्या भेटतंय वाटतं. तर मासे काही जास्त आज नाही भेटले, रिपोर्ट नव्हता असा खतरनाक असा, तरी सबकीवरती कोकारी पकडली थोडीशी. गरियाने एकच कोकारी भेटली असेल ना, आणि साधारण एक चरचो भेटलो, बाकी काय नाही. तर आता गंप्या म्हणता जरा खाडीवर बघूया शेंगटे बिंगटे लागतात काय. बघूया आता काय भवेश काढताना.
तर तो पांढरं झालो रे,
चरचो पांढरं झालो ना मग.
सगळंच पांढरं होय दिलं.
हे बघा
तरी म्हटले गोबरो एवढं मोठं गेलो ब्लू लाईन तो पण सगळंच पांढरं झालं.
हे
एवढे मासे पकडलेत.
पिवळो पक्षी बघ.
तर आपण बघा तलाक जाऊन बसलो असता तर तुझा आणि त्याचा दोघां दोघांची एक एक वेळ.
ते का मी सोडून देत होतो, गंप्या मला सोडून दिला दिला नाही संध्या. हा चला, कोकारी इतना मछली मिला आहे पिशवीत भर रे बाबा.
तांबा उसाच काढला
तर मित्रांनो शेंगटी शेंगटी म्हणता म्हणता गंप्यान काढला तांबा उसा बघा मस्त एकदम भारीच.
काय जालून निघालं
गंप्या जादू तुझी इथं होती मेल्या खाडीवर.
हा, मी मगाशी बोललोच नव्हते.
बघे कशी म्हणे माझा म्हणता लक नाही.
एक नंबर तांबोसा आहे, काढून ठेव गंप्या. शेंगटिया म्हणता येऊ. तर हो भावेश हा माझी लाईन धरला हातात आणि बघा लाईनकडे बघा आता कंटिन्यू मारतंय, पण शेंगटी आहे. शेंगटी कशी माहिती, मारील सोडेल मारील सोडेल. शेंगटी पकडूची म्हणजे निंजा टेक्निक हवी ही इथं. तर गंप्याची जादू ना सगळी इथंच होती मित्रांनो. बघा शेंगटी पण पकडला नाही एक. ह्यो आलो हा बर्फ घेऊन आलो का बघ रे, बर्फ घे आपल्या.
पाय भेटला.
हा बघा अजून एक मासा वाढवला, शेंगटी पकडली. तर अजून ह्याच्या एवढी अजून एक पकडली, मगाशी दाखवली नाही. हो बघा गेलो कुर्ली मारू. कशान मारतस? पकडीन मारता. अरे बाबा मग माका दाखवू कत लागत कुर्ली मारताना. लवकर तोपर्यंत गेली. हा दाब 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 आणि पकडीनच उचल आता पकडून.
झाली ही बघ.
मरणाचो घाबरलो ती बाय आहे. पकडीन कुर्ली पकडूची पण टेक्निक असता भावी.
अरे तुझो डेंगो होतो इथं डेंगो.
कसली पकडली कुर्ली बघा लगेचच. हवी की भावेश?
मग म्हणून ते जवळीच होतं दोन मस्त नेत.
ह्या माणसान कसला खेकडा आणला ना बघा शोधून. हा बघा, आणि पकडलंस कसं या भावेश?
जालू मय.
पाय देऊन पाय देऊन पकडला ना टॉर्च तोंडात घेऊन. भावेशकडे दाखवची लायकीत नाही मित्रांनो, एवढं रिफ्लेक्ट होतंय ते.
ती बघ वर
शर्ट परत घालून येऊ नको आयता, आधीच सांगतो. एल ई डी लावल्यासारखा वाटता मेल्या ह्या काय. अरे बल्ब लावल्यासारखा वाटता व्हिडिओत.
होय पण मा
तर मित्रांनो इथे आपण ना चार मासे वाढवले, पाच मासे वाढवले सॉरी. तर हे तांबूशी आहे एक मस्त गंप्याला लागली. ही बघा मस्त साईज आहे, लांबडा आहे ना रे लय भावेश तांबोसा होय.
रुंदी अजून होता खाल्ला नव्हता काय, पहिलाच खाव खाल्लेला.
हम्म तर मिक्स मावरा झाला खाडीतला आणि समुद्रावरचा. शेंगट्या भेटल्या चार. हे बघा ही साईज मस्तपैकी गरवून पकडल्या शेंगट्या चार. गंप्या एक धूक गेलो आहे.
ती जाऊन दे खाली.
इथे खाडीत गरवायचं झालं ना तर खूप टाइम लगेचच निघून जातो, केव्हाच वाजतात ते कळत नाही. आम्ही नऊ वाजता काहीतरी आलो ना भावेश, दहा अकरा, जवळजवळ दोन तास झाले.
होय.
दोन तासात पाच मासे पकडले, पण दोन तास होऊन गेले लगेचच. आता घरी जायला ना जवळजवळ बारा वाजतील, आता अकरा वाजले असतील तर काय खरा नाही.
सुरी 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 तुझ्या
चला पटापट बाराच्या आत तरी घरी जाऊया साधारण. तर चला आता पटापट घरी जातो. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याच्यात घास सिमेंटाक
भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये.
त्या पिशवीत घास.
धन्यवाद.